नोकरीतून पैसा मिळतो, ज्याने भौतिक गरजा पूर्ण होतात. मात्र त्या नोकरीला कर्तव्य समजून इतरांचे जीवन कसे बदलेल या उद्देशाने प्रामाणिक सेवा केली तर मनाला खरे समाधान प्राप्त होते. अशीच एक समाधान प्राप्त व्यक्ती, ज्यांनी आपल्या आयुष्याचे तेहतीस वर्ष प्रदीर्घ चिमुकल्या मुलांना घडवण्यासाठी शिक्षक बनून अविरत सेवा दिली, ते म्हणजे पतिंगराव मोरे गुरुजी, ज्यांचा नुकताच सेवापूर्ती सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेत मुख्याध्यापक पतिंगराव मोरे हे दिनांक एक मे रोजी सेवानिवृत्त होत असल्याच्या निमित्ताने त्यांचा सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिसाका चेअरमन माधवराव पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती सदस्य छगन बापू गुजर, विजय बागुल, शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शरद सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष छोटूसिंग राजपूत, ॲडव्होकेट dnyanewshwar thorat, केंद्र प्रमुख रामेश्वर माळी, जितेंद्र पाटील, गोपाल पाटील, संजय वारुडे, जितेंद्र बाविस्कर, प्रफुल्ल भदाणे, दिलीप देवरे, मणिलाल पाटील, नागराज देवरे, आप्पासाहेब बाविस्कर, किशोर पाटील, सखुबाई भिल, वेणुताई, शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, मित्रपरिवार, नातेवाईक, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. प्रसंगी मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी मोरे गुरुजी यांच्या कार्याची प्रशंसा करत शिक्षक आणि विद्यार्थी यांचे नाते म्हणजे आई आणि मुलाचे नाते असते, कारण आई वडिलांनंतर मुलांवर ज्ञानरूपी संस्कार करून माणूस घडविण्याचं कार्य हे शिक्षक करत असतात, जे कार्य मोरे गुरुजींनी इमाने इतबारी निभावलेले आहे. यासोबतच मोरे गुरुजींचा शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विनोद गरुड यांनी तर आभार ज्ञानेश्वर धनगर यांनी केले.
आणि त्या नात्यातलं प्रत्येक जबाबदार असतात, ते फक्त सांगायला असतात. हो, फक्त सांगायला, पण त्या पूर्ण केल्या असतील तर माझ्या भावानं पूर्ण केलं. अगदी मनापासून मुलगा म्हणून, भाऊ म्हणून, काका म्हणून, मामा म्हणून, आजोबा म्हणून, कुठला कुठला मित्र म्हणून मी म्हणते, माझ्यापेक्षा खूप लहान आहे, माझ्या मांडीवर ठेवलं त्याला. मला केव्हाही आठवण येते, उरच भरतो माझ्या, बोलता नाही येत.
पण तसा जीव भगवंताचं माझ्या आईची काहीतरी पुण्याई होती म्हणून असा सुपुत्र माझ्या आईच्या पोटी जन्माला आला. आणि आम्हाला एक भाऊ काय आईच्या जागेवर तर मानत असेल, पण जास्त त्याला माझ्यापेक्षा मोठा मानते. आज खरंच आज आबा नसता तर आमचं कुटुंब राहिलं नसतं. आज आमचं कुटुंब राहिलं नसतं. आज आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणू, विजयस्तंभ म्हणू, त्याला कोणतीही उपमा दिली तरी ती अपूर्ण आहे. खूप आहे बोलायला मनात, पण नाही बोलू शकत.
मला विशेष वाटतं बरं का. हो, माझ्या या भगिनी, या स्टाफच्या भगिनी, माझ्या संताची ताई ज्यांचे मला ओळखत नाही ना, थोड्याशा ओळखीने मला आबा म्हणतात. नानासाहेब, मला कसं तरी वाटतं, मी एवढा मोठा माणूस नाहीच आहे.
स्वभावाने आबा झाले तुम्ही.
नाही, काही माझा एवढा स्वभाव, एवढं काय करतो तू, काहीच नाही हो, काय नाही, एक साधा शिक्षक आहे.
आबा.
पण बघा, लोक एक छोट्याशा छोट्याशा जीवनामध्ये सुद्धा काहीतरी एक तत्वज्ञान जडलेलं असतं आणि ते तत्वज्ञान माणसाने स्वतःसाठी राखावं, स्वतःसाठी जगावं, तसा कदाचित जगलो असेल. आणि याच्यासाठी नानासाहेब तुमच्यासारख्या लोकांचा वारसा लाभला, बापूंसारखे असे मला खूप मोठे लोक लाभले बरं का. विचारांचा वारसा असलेले लोक लाभले, चांगल्या विचारांच्या वारसामध्ये मी वावरत गेलो, चांगल्या कार्यामध्ये मी जात राहिलो, चांगल्या लोकांचे विचार ऐकत राहिलो. तर मित्रांनो, जेव्हा आपण चांगल्या गोष्टी शिकतो चांगल्या लोकांच्या, म्हणजे माझे कायम संस्मरणीय राहील की एक एक व्यक्तिरेखा निवडली गावातली आणि अशी सामान्य सामान्य व्यक्तिरेखा की जी समाजाच्या उपयोगी पडते पण ज्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. ॲडव्होकेट साहेबांनी तो एक संस्मरणीय असा उपक्रम केला, मला कायम लक्षात राहील तो आणि त्याच्यात माझा बहुमान केला. मी त्या दिवसापासून सुद्धा स्वतःमध्ये माझा बदल बघतोय. बघा, हे जे पुरस्कार मिळतात किंवा जे बक्षिसं मिळतात ते केवळ आपली वावा व्हावी किंवा आपलं प्रदर्शन व्हावं याच्यासाठी नाही, त्याच्यानंतर सुद्धा आपल्यामध्ये खूप चांगले संस्कार आणि चांगले बदल होत असतात. आजचा दिवस मला समजतच नाही की माझ्या सेवापूर्तीचा दिवस आहे आणि माझ्या बाबतीत एवढं सांगितलं जात आहे. मला माहिती नाही की मी असा काय जगलोय. मी माझा चालत होतो, दिवस उजाडत होता, मी माझं काम करत होतो.